यशवंत प्रोसेसर्स या संस्थेची सर्वांच्या सहकार्यातून आधुनिकीकरणाकडे वाटचाल सुरू आहे. संस्थेची प्रगतीच्या दिशेने वाटचाल सुरू असून अहवाल सालात संस्थेस 5 लाख रुपये इतका नफा झाला असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन अहमद मुजावर यांनी सांगितले. Ichalkaranji तील प्रोसेसिंग व्यवसायातील जुनी नामवंत संस्था दी यशवंत कोऑपरेटिव्ह प्रोसेसर्स या संस्थेची 63वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. त्याप्रसंगी अध्यक्षस्थानावरून चेअरमन मुजावर बोलत होते. त्यांनी अहवाल सालातील संस्थेच्या प्रगतीचा विस्तृत आढावा सादर केला. यावेळी माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांनी यशवंत प्रोसेस ही मातृसंस्था असून चांगली चालली पाहिजे, त्यासाठी लागेल ते सर्वतोपरी सहकार्य करू अशी ग्वाही दिली. सर्वच विषयांना उपस्थित सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. कार्यक्रमास महाराष्ट्र राज्य नागरी सहकारी बँक फेडरेशनच्या अध्यक्षा सौ वैशाली आवाडे, संचालक सर्वश्री आदित्य आवाडे, मुकुंद पवार, चंद्रकांत घाडगे, श्रेणिक मगदुम, रवी जावळे, रणजित सिंह गायकवाड, आनंदा दोपारे, रमेश कबाडे, राजेश भिसे, सुहास कांबळे, झेवेरबानू दुंडगे आदींसह मान्यवर व सभासद उपस्थित होते. आभार संस्थेचे व्हाईस चेअरमन राजाराम बोंगार्डे यांनी मानले. सूत्रसंचालन संचालक अरुण निंबाळकर यांनी केले.